कर्म कसे परतून येते. karmakatha. आपण आपल्या जीवनात जे काही आहोत ते आपल्या कर्मामुळेच आहोत. आपण आपल्या कर्मानुसार आपला भविष्यकाळ ठरवू शकतो. आता जर योग्य मेहनत घेतली तर भविष्य उज्ज्वल होणार, पण आळस करत राहिलो तर वाट्याला अपयश येणार. एवढंच नाही तर चांगले कर्म केले तर फळ चांगलेच मिळणार आणि कर्म वाईट केले तर फळसुद्धा त्याचप्रमाणे मिळणार. एक राजा आपल्या राज्यात सुखाने राहत होता. त्याची प्रजासुद्धा सुखी होती. राजाविरोधी कोणत्याही प्रकारची तक्रार जनतेत पाहायला मिळत नव्हती. असेच एक दिवस राजा स्वतःची कुंडली पाहत होता आणि कुंडली पाहता पाहता त्याच्या मनात एक विचार आला की आपण ज्या दिवशी जन्म घेतला असेल त्या दिवशी या जगात बाकी लोकांनी सुद्धा जन्म घेतलाच असेल, पण बाकीचे लोक माझ्यासारखे राजा का बनले नाहीत? आणि तो या प्रश्नाचा विचार करू लागला. राजा अस्वस्थ झाला होता. राजाने लगेच दुसऱ्या दिवशी त्याच्या सर्व मंत्र्यांची सभा बोलावली. राजाचे असे अचानक बोलावणे ऐकून सगळे भयभीत झाले आणि दुसऱ्या दिवशी सभेत लगेच हजर झाले. दुसऱ्या दिवशी संपूर्ण सभा मंत्र्यांनी गच्च भरली. तेव्हा राजाने त्याच्या मनात उठलेल्या प्रश्नाला सभेत मांडले. त्याने सर्व मंत्र्यांना विचारले की जेव्हा माझा जन्म झालेला असेल तेव्हा राज्यात किंवा जगात बऱ्याच लोकांचा जन्म झालेला असेल, मग माझ्या जन्माच्या वेळी जन्मलेले व्यक्ती राजा का बनले नाहीत? कोणत्याही मंत्र्याजवळ या प्रश्नाचे उत्तर नव्हते. तेव्हा सभेतील एका वृद्ध व्यक्तीने राजाला सांगितले की राजन, आपल्या या प्रश्नाचे उत्तर जंगलात एक बाबा राहतात ते देऊ शकतात. राजाने क्षणाचाही विलंब न करता जंगलात धाव घेतली आणि तो जंगलात त्या बाबाच्या शोधात गेला. बरेच दूर जंगलात गेल्यानंतर त्याला ते बाबा दिसले. ते बाबा कोळसे खात होते, पण त्याला त्याच्या प्रश्नाचे उत्तर हवे होते. म्हणून तो बाबाजवळ गेला आणि त्याने त्याच्या मनातील प्रश्न बाबांना विचारला. तेव्हा त्या वृद्ध बाबाने त्याला सांगितले की माझ्याजवळ तुझ्या या प्रश्नाचे उत्तर नाही. हे ऐकून राजा निराश झाला. पण त्या बाबाने त्याला सांगितले की याच जंगलात समोर आणखी एक बाबा राहतात, त्यांना जाऊन विचार, त्यांच्याजवळ तुझ्या प्रश्नाचे उत्तर भेटून जाईल. राजाने लगेच त्या जंगलात समोर दुसऱ्या साधू बाबाच्या शोधात निघाला.
जंगलात थोडा पुढे गेल्यानंतर त्याला एक साधू बाबा दिसला. तो साधू माती खात होता. राजाला पाहून आश्चर्य वाटलं, पण त्याला त्याविषयी काही देणं घेणं नव्हतं. त्याला त्याच्या प्रश्नाचे उत्तर हवे होते. राजा बाबाजवळ गेला आणि त्याने आपला प्रश्न विचारला. तेव्हा त्या साधू बाबाने त्याला सांगितले की या प्रश्नाचे उत्तर माझ्याजवळ नाही, पण तुला जर उत्तर पाहिजे असेल तर शेजारच्या गावात एक विद्वान व्यक्ती राहतो जो सर्व काही जाणतो, त्याच्याजवळ जाऊन हा प्रश्न विचार. तो विद्वान त्याच्या जीवनाचे शेवटचे क्षण जगत आहे. लवकर गेलास तर तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर मिळेल. राजाला या सर्व गोष्टी ऐकल्यानंतर राग आला होता, पण काय करणार, त्याला त्याच्या प्रश्नाचे उत्तर हवे होते. त्याने जवळच्या गावाकडे धाव घेतली आणि गावात पोहोचला. त्याने गावात त्या व्यक्तीविषयी विचारले तेव्हा राजाला लोकांनी त्या व्यक्तीजवळ पोहोचवले. तो व्यक्ती खाटेवर पडलेला होता. तेव्हा राजा त्याच्याजवळ गेला आणि त्याला मनातील प्रश्न विचारला. तेव्हा त्या व्यक्तीने राजाला प्रश्नाचे उत्तर देताना सांगितले की मागच्या जन्मात आपण चार भाऊ होतो आणि चौघे एकदा एका जंगलात रस्ता भटकलो होतो आणि आपल्या जवळील खायच्या वस्तू सुद्धा संपल्या होत्या. आपल्याजवळ थोडेसेच पीठ शिल्लक होते, ज्यामध्ये फक्त चार भाकरी झाल्या होत्या. तेवढ्यात आपल्याजवळ एक भुकेला व्यक्ती आला होता आणि त्याने आपल्याजवळ अन्नाची मागणी केली होती. पण आपल्यापैकी मोठ्याने त्या व्यक्तीला असे म्हणत दूर केले की तुला मी ही भाकरी दिली तर मी काय कोळसे खाऊ का? तसेच दुसऱ्याने म्हटले की तुला भाकरी दिली तर मी काय माती खाऊ का? आणि मी सुद्धा त्याला नकार दिला होता. परंतु तुम्ही त्याला तुमच्या हिश्श्याची भाकरी खायला दिली होती आणि त्याने तुम्हाला आशीर्वाद देऊन तो तिथून निघून गेला होता. राजाला त्याच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले होते. राजाला कळलं होतं की केलेल्या चांगल्या कर्मामुळे तो आज ज्या ठिकाणी होता. आपली कर्मे इतरांना त्रासदायक, दुःखदायक ठरली तर त्याच्या शतपटीने दुःख आपल्या वाट्याला नक्की येते. वाईट कर्माचा प्रारंभच तुम्हाला दुःखाच्या दरीत लोटतो. म्हणून यत्किंचितही इतरांना त्रास होणारे कसलेच चुकीचे कर्म आपल्याकडून घडू नये.
कर्मसिद्धांत इशारा देतो की आपण दुसऱ्याबद्दल केवळ वाईट विचार जरी केला तर त्याचे शतपट वाईट परिणाम आपल्याला भोगावेच लागतात. आणि इतरांबद्दल केलेली कणभर वाईट कृती आपल्याला शतफळ वाईट शतपट वाईट फळे भोगायला भाग पडते. इतरांबद्दलचा एक चांगला विचार आपल्याला शतपट चांगले बनवतो. एक छोटे इतरांसाठी केलेले सत्कर्म आपल्याला शतपट चांगलेच फळ देते. द्रौपदीचे दुर्योधनास कुत्सितपणे क्षणिक हसणे किती भयंकर परिणामांचे कर्म झाले होते. आणि त्याच द्रौपदीने लहानपणी नदीवर अंध ऋषींना स्नान करताना त्यांचे वस्त्र हरवले म्हणून स्वतःजवळचे एक वस्त्र दिले. द्रौपदीच्या संकटसमयी त्या सत्कर्मामुळे अनंत वस्त्रे तिला मिळाली होती. म्हणून दक्षतेने सत्कर्म पाळावे, दक्षतेने दुष्कर्म टाळावे. विचारपूर्वक कर्म करायला हवे. आपण आज अविचाराने वागलो तर लगेच नाही कर्मफळ दिसले तरी उशिरा का होईना त्याची कर्मफळे पुढे वाट्याला येणारच. उन्हाळ्यात रखरखीत जमिनीत पडलेली गवताची बीजे तेव्हा दिसत नाहीत, परंतु काही काळानंतर पाऊस पडला की सारे गवत उगवून येते आणि शतपटीने बीज प्रसार करते. गोष्ट कठोर आहे, पण कर्मगतीतून ईश्वराचीही सुटका होत नाही. भल्या भल्यांची होत नाही, मग आपल्यासारखे लहान क्षुद्र जीव कसे सुटतील? मग कर्म जाणून बुजून करा किंवा अजाणतेपणी करा, कर्मफळ भोगावेच लागते. चुकून न कळत अजाणतेपणी विस्तवावर पाय पडला तर विस्तव पळतो पोळतोच ना. अजाणतेपणाने विष शरीरात गेले तर मरणारच ना. म्हणतात ना, न कळत अमृत दुर्वावर सांडले तर दुर्वा अमर झाल्या. राहुकेतूने चोरून पिलेले अमृत कंठापर्यंत असतानाच कंठछेद झाले तरी ते शिर अमर बनलेच ना. ध्रुवबाळ अजाणतेपणी तपा तपाचरण करतो तर त्याला अढळपद मिळालेच. फक्त भक्त प्रल्हाद, अरुणी, उपमन्यू वगैरे लहान मुलांनी अजाणतेपणी भक्तिकर्म केले तर त्यांना ईश्वर प्राप्ती झाली. नवग्रह पालथे पाडणाऱ्या रावणाचा काम धुंदीतील कर्मामुळे सर्वनाश झाला. म्हणूनच असे घडत नाही की अजाणतेपणी सत्कर्म वा दुष्कर्म केले तर त्याचे कर्मफळ मिळत नाही. कळत न कळत कसेही कर्म घडो त्याचे कर्म फळ मिळणारच. शिवली शिवलीला अमृत ग्रंथात एक कथा आहे की महाशिवरात्रीला शिकारीसाठी बेलाच्या झाडावर बसलेला पारधी न कळतच बेलाची पाने तोडून टाकीत असतो.
ती पाने खाली महादेवाच्या पिंडीवर पडतात. त्याच्या त्या अजाणतेपणात घडलेल्या सत्कर्मामुळे त्याला मुक्ती मिळते. तर अजाणतेपणाने चुकून राजा दशरथाकडून अंधाऱ्या रात्री तळ्याकाठी श्रावण बाळास बाण लागून पुत्रवध घडतो. त्याचा भयंकर परिणाम पुण्यश्लोक दशरथ राजास भोगावाच लागतो.